नमस्कार, स्वागत आहे तुमचं R M G's किचनमध्ये. छान पाऊस पडतोय, हवेमध्ये गारवा सुटलेला आहे. अशा वेळेला आपल्याला खमंग रुचकर असं काही खाण्याची इच्छा होतेच होते. पण बऱ्याच जणांना ना तळलेलं तेलकट खाण्या खायला मनाई असते किंवा बरेचसे जण हेल्थ कॉन्शियस असतात. अशा वेळेला अगदी तळलेलं नसतानाही कमी तेलाचा वापर करून एक खमंग पदार्थ आपण तयार करू शकतो, तो म्हणजे मसाला पाव पॉकेट्स. तर ते मी कसे बनवते हे नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Thank you so much. आपले पाव पॉकेट्स बनवण्यासाठी आपण आधी आपल्या पूर्ण भाज्यांचा मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये दोन ते तीन पळ्या तेल घातलेलं आहे. जर तुम्हाला बटर आवडत असेल तर तुम्ही याच्याऐवजी बटरचाही वापर करू शकता. चव अतिशय छान येते बटर वापरल्यानंतरही. त्यामध्ये मी दोन मीडियम साईजचे अगदी बारीक करून कांदे घातलेले आहेत. तर आपण ज्या व्हेजेस घालणार आहोत त्या आपल्याला जास्त शिजवून घ्यायच्या नाही आहेत, त्याचा क्रंचीनेस तसा राहायला हवा. त्यामुळं मी अगदी एक ते दीड मिनिट फक्त कांदा परतून घेतलेला आहे आणि त्यानंतर लगेच एक गाजर मी त्याच्यामध्ये घातलेला आहे. अगदी बारीक चिरून घाला आणि फक्त एक मिनिटाची वाफ येऊ द्या, आपल्याला पूर्ण शिजवायचं नाही आहे आणि अजून आपण भरपूर भाज्या घालणार आहोत, त्यामुळे खूप जास्त शिजवू नका गाजरालाही. त्यानंतर एक मिनिटाची वाफ काढून घेतल्यावर मी एक सिमला मिरची घातलेली आहे मोठी. किती छान दिसतोय कलर पाहू शकताय तुम्ही. आणि आपल्याला सिमला मिरचीलाही एक मिनिटभराची वाफ काढून घ्यायची आहे. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल आहेत घरात तुम्ही त्या भाज्या घालू शकता याच्यामध्ये. त्यानंतर याला चांगलं हलवून मी याच्यामध्ये फ्लावर घालून घेणार आहे. तर तुमच्याकडे फ्लावर तुम्ही जर गरम पाण्यामध्ये धुवून घेत असाल तर अतिशय उत्तम. एक दहा मिनिट तुम्ही गरम पाण्यामध्ये फ्लावर ठेवलात तर जास्त वेळ लागत नाही फ्लावर मऊ होण्यासाठी. त्यामुळं वेळ असेल, शक्य असेल तर गरम पाण्यामध्ये दहा ते पंधरा मिनिट तुम्ही फ्लावर ठेवू शकता. आणि त्याच्यानंतर मी सिमला मिरचीला वाफ येऊ दिल्यानंतर आपला फ्लावर घालून घेतलेला आहे. तर वाफ मी काढून घेत आहे अर्ध्या एक अर्ध्या एक मिनिटांची. आणि चेक करा की मऊ झालेल्या आहेत की नाहीत आपल्या भाज्या. क्रंचीनेस राहायला हवा आहे, त्यामुळं तुम्हाला वारंवार भाज्या चेक करायच्या आहेत. आणि सर्वात शेवटी मी घातलेला आहे टोमॅटो. टोमॅटो शिजायला वेळ लागत नाही, त्यामुळं टोमॅटो सर्वात शेवटी घाला.
आणि आता याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे चवीपुरतं मीठ. चवीपुरतं मीठ घातलं की या भाज्या थोड्याशा मऊ होतात आणि याला थोडंसं पाणी पण सुटतं. मीठ सर्वात शेवटी घालून घ्यायचं आहे. जर खूप आधी मीठ घातलं तर खूप जास्त पाणी सु सुटतं आणि आपल्या भाज्या खूप जास्त शिजतात. मीठ टाकल्यानंतर अगदी एक मिनिटभराची वाफ येथे मी काढून घेतलेली आहे आणि आपलं टोमॅटोही चांगलं शिजलेलं आहे. अशा पद्धतीनं भाज्या आपल्याला सर्व मऊ करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आता याच्यामध्ये आपले पावडर मसाले घालून घ्यायचे आहेत. यामध्ये एक चमचा धनिया पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा हळद, चवीपुरतं लाल तिखट, त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला आणि आवडीप्रमाणे पावभाजी मसाला याच्यामध्ये घातलेला आहे मी. आणि ऑप्शनल आहे आमचूर पावडर, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला, नाही घातलीत तरी चालेल. तर हे मसाले सर्व चांगले मिक्स करून घ्या. आपला हा भाजीचा मसाला तयार झालेला आहे. याला फक्त एक मिनिटभराची आपल्याला आत्ता वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे मग हे सगळे मसाले या पूर्ण भाज्यांना चांगले चिकटतात आणि त्याच्यामध्ये चांगले मिक्स होतात. तयार झालेली आहे आपली मसाला भाजी. आता एक ट्विस्ट आहे याच्यामध्ये, तर तुम्हाला पाव घेताना हे बन साईजचे पाव घ्यायचे आहेत. आपले नॉर्मल वडापाव पावभाजीसाठी आपण जे पाव वापरतो ते पाव नकात घेऊ. शक्य असेल तर तुम्ही अशा पद्धतीनं हे बन पावच वापरा. कट करून घेतलेला आहे पाव मी आणि आता एका भागावरती पूर्ण आपला मसाला भरून घेतलेला आहे. दोन मोठे चमचे मसाला मी याच्यामध्ये भरून घेतलेला आहे आणि दुसरा पाववरून झाकलेला आहे. असंच खायलाही खूप छान लागतं, पण थोडं जर तुम्ही याला गरम केलं तर चव अजून जास्त चांगली लागते. तर येथे मी तवा गरम करून घेतलेला आहे, अगदी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि दाबून दाबून आपल्याला हा पाव खरपूस होईपर्यंत तव्यावरती भाजून घ्यायचा आहे. इथं तुम्ही तूप बटर लावून भाजून घेतलात तरी चालतं, चव अजून जास्त छान येते. तुमच्याकडे जे अवेलेबल आहे तुम्ही त्याच्यामध्ये हे पाव भाजून घेऊ शकता. या पावसामध्ये चटपटीत चमचमीत खाण्याची इच्छा होते, परंतु आपण नेहमी नेहमी तेलकट नाही खाऊ शकत.
भजी, वडापाव, तेलकट नेहमी खाण्याच्या ऐवजी हा चांगला ऑप्शन आहे. एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि असा छान करपूस पाव भाजून झाल्यानंतर मी आता तुम्हाला हा पाव कट करून दाखवत आहे. अगदी पॉकेटप्रमाणे दिसतो आणि खायलाही तेवढाच छान लागतो. एकदा नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Thank you so much.